All welcome to my channel. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, कारण की चॅनल नवीन आहे. अनुश्री सध्या झोपलेलीच आहे आणि दादूही झोपलेलाच आहे. पण आजचा दिवस असा आहे की आज तो दिवस आहे जो दोन वर्षापूर्वी घडला होता की आमच्या घराची पायाभरणी झाली. आता चॅनल नवीन आहे म्हणून जुनी मेमरी आहे, पण मी आज ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की ती मेमरी एवढी आमच्यासाठी मेमरे मेमोरेबल होती, कारण की आमचा पहिला घर होतं जे आम्ही स्वतः दोघांनी बुक केलं होतं आणि त्याच्या काही मेमरी मी तुमच्यासोबत शेअर करतात. चला बघूयात माझ्या पाय.
सो हा तोच दिवस होता दोन हजार बावीसचा, एक्झॅक्टली आजचा, की आमच्या फ्लॅटचा पायाभरणी समारंभ झाला. जेव्हा आम्हाला इन्व्हिटेशन दिलं तेव्हा आम्हाला विश्वासच बसला नाही की फ्लॅट सिस्टममध्ये पुण्यामध्ये असं काही होतं. पण जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्यांनी गेल्या गेल्या एंट्रीमध्येच आम्हाला स्पॉटलाईट केलं आणि तिथे आमचं स्पीच घेतलं गेलं, जे की त्यांच्या व्हिडिओमध्ये एक टॉप ऑफ the आम्हीच दिसलो होतो. त्यानंतर खूप सारे ब्राह्मण आले होते ज्यांनी प्रत्येक परिवाराला एक स्लॉट दिला होता की तुम्ही तुमच्या फ्लॅटची पायाभरणी करून जा. आणि जेव्हा आमचा नंबर आला तर एक शास्त्र पद्धत, मला विश्वासच बसत नव्हता की हे ॲक्च्युअल बिल्डर लोकही असे काही करता म्हणून पुण्यामध्ये. बट जेव्हा आम्ही फ्लॅट सर्चिंग करत होतो, जेव्हा फ्लॅट शोधत होतो, तेव्हा आम्ही सगळ्यात पहिली प्रायोरिटी हीच दिली होती की आम्हाला बिल्डर चांगला हवा आहे, त्यांची क्वालिटी बेस्ट हवी, की ते कशा प्रकारे सगळं त्यांचं मे मेंटेन करतात. सो जेव्हा आम्ही ते फायनल केलं आणि त्यानंतरच्या ज्या प्रोसेस झाला, बुक घर बुक झालं, त्यानंतर आम्हाला फर्स्ट जो कार्यक्रम होता हाच तो होता की पायाभरणी. मग ह्या कार्यक्रमाला आम्ही आलो आणि खरंच घरच्या गावाकडची जी फिलिंग असते, आपण जी कुदळ टाकतो म्हणतो, सेम त्याच प्रकारचा एक वातावरण, पूर्ण सगळं तीच विधी, तेच ब्राह्मण, सगळं पूर्ण झाल्यानंतर आम्ही दोघं इतकं भारावून गेलो होतो ना की आम्हाला खरंच आज आम्ही आमच्या घराची खोदकाम आम्ही स्वतः करतो याची फिलिंग झाली. आणि तिथली एक छोटीशी माती होती ती मी घरी घेऊन आले. सो कार्यक्रम झाल्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रमही झाला. त्याच्यामध्ये त्यांनी खणा नारळांनी माझी ओटी भरली अक्षरशः पारंपरिक पद्धतीने. सो तोही एक कॉर्नर इतका मनाला भावना भावनिक प्रमाणे इतका टच लावून गेला ना की खरंच एक ब्राह्मण डेव्हलपर एवढ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी नोटिफाय करून आपल्यासोबत उभा राहतो, एक वेगळाच अनुभव होता. आणि तिथले सगळे आमचे नेबरही आले होते, आम्ही सगळ्यांना भेटलो. नाईटचा प्रोग्राम होता, ड्रोननी जे कॅप्चरिंग, त्यांचं जेवण, सगळ्या प्रकारे इतकं सुंदर होतं ना की खरंच मी आम्ही दोघे खूप भारावलो होतो त्या दिवशी. आणि ऑफकोर्स आमचं पहिलं घर स्वतः दोघांनी बुक केलेलं, आमचं आमचं एक ड्रीम कंप्लीट झालं आणि त्यानंतरचा तो कार्यक्रम झाला. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप खूप भारावून जात होत्या.
सो अशा प्रकारे आमचा दिवस हा खूप मेमोरेबल होता, जो मी तुमच्यासोबत आज शेअर करावा असा वाटला. सो कसा वाटला हा आमच्या डेव्हलपरनी एक पूर्णपणे ऑर्गनाईज केलं, कारण की पुण्यामध्ये मोस्टली हा असा इव्हेंट होतच नाही. सो तुम्हाला हा छोटासा कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. फॉलो नसेल केला असेल तर नक्की करा. आणि परत एकदा नवीन तुमच्यासाठी मी घेऊन येईल एक नवीन व्हिडिओसोबत माझ्या सोनाली लाईफस्टाईलसोबत. आणि फॉलो नसेल केलं इंस्टाग्रामवर तिथेही करा. आणि माझ्या व्यवसायाच्या खूप साऱ्या टिप्ससोबत परत मी एकदा येईल तुमच्यासोबत. तोपर्यंत लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.